नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरितालिका व्रत कसे करावे, हरितालिका व्रताचे फळ काय मिळते, त्याचे नियम काय आहेत, हरितालिका व्रत कोणी करावे आणि का करावे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. हरतालिका, हरत आणि अलिका या दोन शब्दांनी मिळून बनलेला शब्द आहे. हरत म्हणजे अपहरण आणि अलिकाचा अर्थ मैत्रीण असा होता. असे मानले जाते की माता पार्वतीचे अपहरण करून त्यांना एका गुहेत लपवण्यात आले आणि तिथेच माता पार्वतीने भगवान शिवप्रभूंना प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरितालिका व्रत केले जाते. यंदा सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हरितालिकेचे व्रत केले जाईल. या दिवशी विवाहित महिला आणि अविवाहित मुली भगवान शिव आणि माता पार्वती यांची विधिवत पूजा करून हरतालिका व्रत करतात. हे व्रत का आणि कसे करावे, त्याचे काय फळ मिळते हे आपण जाणून घेऊ. तुम्ही पहिल्यांदाच हरितालिका व्रत करणार असाल तर तुमच्या मान्यतेनुसार व्रताचा संकल्प घ्या. व्रत सुरू करताना जो संकल्प केला जातो तो आयुष्यभर पाळावा लागतो असे म्हटले जाते. तुम्ही पाण्याशिवाय किंवा फळे खाण्याशिवाय उपवास करण्याचा संकल्प केला असेल तर तो नक्कीच पूर्ण करा. हरतालिकेच्या व्रतात पाणी प्यावे का? हरितालिकेच्या उपवासात अन्न आणि पाणी सोडण्याचा नियम आहे. या व्रतामध्ये अन्न खाणारे व्यक्ती पुढील जन्मात माकड होते आणि पाणी पिणाऱ्या व्यक्तीला पुढील जन्म माशाचा मिळतो असे मानले जाते. परंतु तुम्हाला निर्जला व्रत करता येत नसेल तर तुम्ही फलाहार घेऊ शकतात. व्रताचा संकल्प करताना ही बाब लक्षात घ्यावी. हरितालिकेची पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी ज्या महिलांना मासिक पाळी आली असेल किंवा विटाळ सुतक आला असेल अशा महिलांनी पूजा करू नये असे मानले जाते. मासिक पाळी आली असेल किंवा विटाळ सुतक असेल तर अशा वेळी महिलांनी दुरूनच देवाची कथा ऐकावी, परंतु देवाला स्पर्श करू नये. तसेच या दिवशी अशा महिला उपवास देखील करू शकतात, परंतु ठरलेल्या वेळेनुसारच उपवास सोडावा. एकदा हरतालिका व्रताचा संकल्प घेतला तर तो मध्येच सोडता येत नाही. ते व्रत आयुष्यभर पाळावे लागते. परंतु काही कारणास्तव तुम्हाला हे व्रत करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करून हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे सोपवावे. यामुळे व्रत सुरू राहते. हरितालिका व्रत कोणी करावे? हे व्रत कुमारिका म्हणजेच अविवाहित मुली आणि विवाहित महिलांनी किंवा विधवा स्त्रियांनी करावे. कुमारिका हे व्रत चांगले पती मिळावे यासाठी करतात. विवाहित महिला हे व्रत अखंड सौभाग्य, पतीचे आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळावे यासाठी करतात. हे व्रत शंकर भगवानांनी सर्वश्रेष्ठ सांगितले आहे. तर विधवा स्त्रिया शिवशंकराची आराधना म्हणून हरितालिकेचे व्रत करतात. पार्वती देवीने भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले होते. हरितालिकेच्या व्रतामध्ये गौरी आणि तिची सखी यांच्या मातीच्या मूर्तीची पूजा केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार व्रत करणाऱ्या महिलांनी रात्री जागरण करावे. रात्रीच्या चारही प्रहरात शिवपार्वतीची पूजा केल्यास लवकर फळ मिळते. हा सोळा शृंगाराचा उत्सव असतो. या दिवशी विवाहित महिलांनी सोळा शृंगार करून शिवपार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण करतात. हरितालिका व्रताची सुरुवात शंकर पार्वतीच्या मातीच्या मूर्ती तयार करून करावी. शिवपार्वतीची पूजा करताना सर्व साहित्य वापरून यथाविधी पूजा करावी. तसेच हरतालिकेची कथा वाचावी किंवा ऐकावी. तसेच हरितालिकेच्या रात्री महिलांनी जागरण करावे आणि चारही प्रहरात शिवपार्वतीची पूजा करावी. शेवटच्या प्रहरातील पूजेनंतर देवी पार्वतीला अर्पण केलेला सिंदूर आपल्या कपाळावर लावावा आणि लग्नाचे साहित्य एखाद्या ब्राह्मणाला दान करावे. हरितालिका उप व्रताचा उपवास कधी सोडावा? हरितालिकाचा उपवास त्याच दिवशी सोडला जात नाही. हा उपवास चोवीस तासांसाठी ठेवला जातो. हे व्रत भाद्रपद शुक्ल तृतीया तिथीच्या सूर्योदयापासून सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी चतुर्थीला सूर्योदयानंतर समाप्त होते. म्हणून चतुर्थीला सूर्योदयानंतर व्रत पारण करू शकता. हरतालिका व्रताचे पारण कसे करावे? हरितालिका व्रताचे पारण हे दुसऱ्या दिवशी म्हणजे चतुर्थी तिथीला म्हणजेच गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयानंतरच केले जाते. व्रत सोडण्यापूर्वी अंघोळ करून विधिवत शिव आणि पार्वतीची पूजा करावी. यानंतर पूजेच्या साहित्यासह मातीच्या शिवलिंगाचे विसर्जन करावे आणि प्रसाद खाल्ल्यानंतरच उपवास सोडावा. हरतालिकेचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडताना आपल्याला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो दही भाताचा नैवेद्य खाऊनच आपल्याला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना आपल्याला सात्विक पदार्थानेच उपवास सोडायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरितालिकाचे व्रत म्हणजेच उपवास कसा करायचा, तो कोणी करायचा आणि का करायचा, उपवास कसा सोडायचा, व्रत पारण कधी करायचं, कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडायचा आहे, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.